Krishna Hari माऊली जय हरी. राज्यातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे आषाढी वारी सोहळा आणि हा आषाढी वारी सोहळा आता सुरू झालेला आहे. राज्यभरातून संतांच्या पालखी सोहळ्यासोबत वारकरी भाविक आता हे पायी चालत पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. तीर्थक्षेत्र आळंदी येथून एकोणतीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर जो काही वीस दिवसाचा तीस दिवसाचा हा सोहळा आहे परतवारीपर्यंतचा, या सोहळ्यामध्ये संपूर्ण सोहळ्यामध्ये जे काही साहित्य लागतं, माऊलींचा तंबू असेल किंवा पालखी तळावरील भोजनाची व्यवस्था असेल, ही सर्व तयारी आता पूर्ण झालेली आहे. माऊली भक्त निवासमध्ये जी काही साहित्याची कोटी कोठी आहे, या कोठीमध्ये हे सर्व साहित्य आता एका ठिकाणी लावलेले आहे. हे साहित्य काय आहे, या साहित्याचा वारी सोहळ्यामध्ये कसा वापर होतो याची सविस्तर आपण माहिती ही व्यवस्थापक श्रीधर सरनाईक यांच्याकडून जाणून घेऊया.
रामकृष्ण हरी. पालखी सोहळा दोन हजार चोवीसचा आता पूर्ण तयारी झालेली आहे. याच्यामध्ये तांदूळ, गहू, पीठ, चटण्या, बे क हे हळद, कुंकू, देव पूजा अर्चेचं सगळं सामान, इतर जे ऑफिस स्टॉपला लागणारं ज्ञानेश्वरी पुस्तक, देणगी लोक पाहतात त्याच्याकरता पुस्तकाची व्यवस्था, नगरखाना, चौघडा याची सगळे चौरी, अब्दागिरी याची पूर्ण सगळी तयारी, भांड्यांची स्व- स्वच्छता करून चांदीची भांडी याची सगळ्याचं पॉलिश करून पूर्ण झालेली आहे. हे साहित्य रोज आपलं वापरलं जातं. रोज चारशे लोक आमच्याकडे जेवायला असतात सकाळ संध्याकाळ. याच्याकरता रोज शिधा काढून दिल्याचा आचारी असतो, वाढपे असतात, गॅस सिलेंडर, शेगड्या, सगळी बरोबर व्यवस्था असते. पालखीच्या बरोबर ती छत्री धरली जाते, पालखीच्या अब्दागिरी पुढं चाललेली असते. हा माऊलीचा ऐश्वर्य म्हणजे राजा जसा निघतो स्वारीला त्या पद्धतीने ही सगळी व्यवस्था आहे. ही चांदीच्या भांडी पॉलिश झालेली आहे. ही रोज सकाळच्या पहाटेच्या पवमान अभिषेक असतो देवस्थानतर्फे त्याचा, आणि रात्री मग आरती असते. आरती झाली की मग ते ठेवलं जातं. रोज सकाळ संध्याकाळ ती भांडी काढली जातात, स्वच्छ ठेवली जातात. अठ्ठ्याऐंशी चांदीची भांडी आहेत सगळी लहान मोठी. आमच्याबरोबर तंबू आहेत, गालीचे माऊलीच्या खाली टाकले आहेत, बेडशीट आहेत, उशाच्या खोळी, माऊलीचं संपूर्ण जे लागणारं साहित्य आहे ते पूर्ण तयारी झालेली आहे. हे साधारण एक महिना सव्वा महिना लागतो या सगळ्या तयारीला. हे आता बरोबर एकतीस दिवस, या तीसला जाणार, पुढच्या तीसलाच आळंदीत येणार. सगळं तीन ट्रक असतात, त्याच्यामध्ये हे सगळं सामान व्यवस्थित लावलं जातं, व्यवस्थित काढलं जातं रोजच्या रोज. एकोणतीसच्या पूर्ण तयारी झालेली आहे. पागोटी बांधायची असतात ती झालेली आहे, पालखीला पागोटी बांधतात ते पण झालेली आहेत. साहित्य याच्यामध्ये तांदूळ आहेत, साबुदाणा, शेंगदाणे, भगर, लापशीचं सगळं सामान, जिलबीचं सामान, या सगळ्या प म्हणजे पक्वान्न जिथे जिथे होतं त्याचंच आहे. ऑफिस स्टॉपचं सगळं दप्तर तयार आहे. पूजा अर्चेचं संपूर्ण तयार आहे. अष्टगंध, हळद, कुंकू, बुक्का, अष्टगंध, मध, पिठी साखर सगळं तयार आहे.
वारी सोहळ्याचे संपूर्ण अपडेट्स आपल्याला डिजिटल प्रभातच्या सर्व प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळणार आहेत. डिजिटल प्रभातचे फेसबुक पेज, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेजला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.